जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu. आज मी चाललो आमखोला मावशीकडे आणि तिथून फणस आणायला जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही फणस काढणार आहोत आणि बघूया काय काय अजून रानामध्ये मिळते. रानात फिरायला पण जाणार आहोत तिथूनच. तर चला, मी चाललो आता आमखोला. पाऊस पडला पण अजून काय जोरात पडला नाही. हे उपलेट लागलं त्याचं पाणी येतं इथून. अजून पराला आऊर असे गेले नाही, मोठा आऊर येतो परासाठी. हा एवढंच पाणी साठलं इथे, कारण पाऊस बरोबर पडत नाही. सर्व हा घाण सर्व इथे जमा झालेला आहे. खूप पाणी असतो इथे. आता आम्ही गोठणीवर आलो. ही आमची गोठण आहे. इथे पूर्वी गुरं पाणी प्यायला यायची, आता गुरं कोणाकडे राहिलीच नाही म्हणून पाणी प्यायला तर गुरं इथे जायत नाही, तर भरपूर गुरं असायची इथे. पाणी ते पावसामध्ये असतो आणि असतो बारा महिने असतात, पण तो वरती पाणी असतो तिकडे, त्या साईडला पाणी असतो. इकडे खालती एवढा पाणी जास्त नसतो, कमी असतो पाणी. हे बाग आहे, मग हा बाग बागेला पाणी जातो पूर्ण. गोठण इथे गुरं पहिले येऊन बसायची ह्या साईडला पाणी प्यायला जातो. आता गुरं नाही आहेत आमच्याकडे. सपाट आहे, रिंगीचे सपाट बोलतात. इथे आम्ही क्रिकेट खेळायला येतो. आता मी येत नाही, आता मुलं येतात क्रिकेट खेळायला इथे. आणि इथे माझ्या भावाची बाग आहे. इथे खूप शेती पण असते, इथे शेती करतात इकडे. खूप मोठी शेतीची जागा आहे इकडे. क्रिकेट खेळण्यासाठी मैदान असतो, ते स्वतःच करून देतात इकडे क्रिकेट खेळण्यासाठी. हे बघा, खूप मोठी जागा आहे इथे. पुढे ते शेती करत असेल असेल ते दाखवतो त्या साईडला. ते बघा, ते तिकडे वरती आहेत. ते शंकराचं एक मंदिर आहे. ते ते स्वतःच्या जागेमध्ये स्वतःनेच बांधलेलं आहे त्यांनी. आणि पूर्ण जागाच आहे इकडे त्यांची शेतीची, ही सर्व शेतीची जागा आहे. ताई आहे तिथे शेती करते वरती, आणि दादा आहे ते सुद्धा तिकडे शेती करत आहेत. आम्ही आलो तो मावशीकडे, तिथून निघालो आणि आता फणस घेऊन जातो. हे पिशवीत फणस आहेत आणि आईकडे पण एक फणस आहे. इकडे आंबे आहेत अजून भरपूर. रानामध्ये कोण येत नाही अजून इकडे. आम्ही चार फणस घेतलेले आहेत आता. मावशीने दोन घेऊन गेले, काकानी मावशी होते आणि दोन फणस घेऊन गेले, आम्ही चार घेऊन आलो. तर आम्ही जातोय घरी फणस घेऊन. फणस घेऊन आलो आत्ता घरी. हे माझं घर. हे आज फणस घेऊन आलो, म्हटलं आहेत आणि तीन फणस आणि चार फणस घेऊन आलो, एक फणस सोडलेला. तर हे फणस मुंबईला घेऊन जायचे आहेत. थोडा थोडा पाऊस चालू आहे इकडे. हे गावचं वातावरण, थोडा पाऊस चालू आहे आता. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.